नमस्कार, माझे नाव जान्हवी शेरकर, इयत्ता पाचवी, वय वर्ष दहा, शाळा फादर स्कूल, राहते ठिकाण वाशी, नवी मुंबई. जगत असताना योग्य काय, अयोग्य काय ह्याचे शिकवण आपल्याला मनाचे श्लोक यातून मिळते. Anuradha Rajadhyaksha यांनी सोशल मीडिया यूट्यूबच्या माध्यमातून मनाचे श्लोक यांचा भावार्थ अगदी सरळ सोप्या भाषेत समजून सांगण्याचा हाती घेतलेल्या उपक्रमातून मला भावला श्लोक क्रमांक पस्तीस. हा व्हिडिओ मला आवडला कारण त्यात त्यांनी ज्वलंत उदाहरण दिले आहे. चला तर मग श्लोक म्हणून घेऊया. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा, अनन्य रक्षित तसेचा पाणी, नुपेक्षित कदा रामदासा भिमानी. आपल्या मनात जसे भाव असतात तसेच आपण तसे देव आपल्याला भेटतो. आपल्या मनात देव बसतो म्हणजे काय, तर आपल्या मनात जसे विचार असतात, जसे भावना असतात तसेच आपण वागतो आणि तसेच चांगले वाईट परिणामही भोगतो. हाच आपल्यात असणारा आणि आपल्याला भेटणारा देव. जर तुम्हाला दूरवर जायचं असेल ना तर सगळ्यांना बरोबर घेऊन चला असे रतनजी टाटा म्हणतात आणि जसे ते म्हणतात ना तसे ते वागतात सुद्धा. आपल्या कंपनीला ते आपले कुटुंब मानतात आणि स्वतः कुटुंबप्रमुख असल्यासारखे आपल्या कर्मचाऱ्यांची काळजीही घेतात. दोन हजार आठमध्ये जेव्हा मुंबईतील टाटा समूहाच्या हॉटेल ताजवर जेव्हा दहशतवादी हल्ला झाला तेव्हा रतनजी टाटा आपल्या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते आणि ज्या कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसला त्यांच्या घरी जाऊन विचारपूस या कुटुंबप्रमुखाने केली. त्याचबरोबर हॉटेलच्या आजूबाजूचा असलेल्या फेरीवाल्यांचा व्यवसाय पुन्हा नव्याने उभारण्यात रतनजी टाटा यांनी मदत केली. आपले काम म्हणजेच आपले राम यावरच त्यांचा पूर्ण विश्वास आहे आणि देशसेवा देवत्व हे तर साधेपणातच येते. रतनजी टाटा यांनी स्वकष्टाने स्वतःच्या हिमतीवर आपले शिक्षण अमेरिकेत पूर्ण केले आणि खूप मेहनत करून टाटा कंपनीला एक जागतिक स्तरावर दर्जा मिळवून दिला. तुम्हाला काय करता प्रवासीबद्दल, तुम्ही कशाला फंदात पडतात असे बिल फोर्ड यांनी रतनजी टाटाला सुनावले होते आणि थेट नऊ वर्षानंतर रतनजी टाटा यांनी त्यांच्याच जॅग्वार आणि लँड रोव्हर या दोन्ही कंपन्यांना विकत घेतली. या प्रसंगाकडे नकारात्मक दृष्टीने न बघता आयुष्याला कलाटणी देण्याचा प्रसंग घेऊन बघण्याची ताकद त्यांच्याकडे होती. जसा भाव तसा देव असे म्हणतात ना, ते हेच. मनात जर चांगले विचार असतील तर जगातील सुंदर गोष्टीकडे पहिल्यांदा लक्ष जाते. चिखलातून कमळ उगवतं हे ज्यांना माहिती असतं ना त्यांना हेही माहिती असतं की कितीही वाईट परिस्थिती असू दे त्यातून मार्ग काढता येतो. आपले काम म्हणजेच आपले राम हे ज्यांना माहिती असते ना त्यांना त्यांचा प्रयत्नावरून विश्वास कधीही डगमगत नाही. अडचणीवर मात करण्याची ताकद यातूनच मिळते आणि मग यशाची कमाल मग आयुष्य सजवते. धन्यवाद.